तालुक्यातील जोगलखेड टी पॉइंटवर समाधी आंदोलन करण्यात आलंय. शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी स्वतःला जमिनीमध्ये गाडत हे आंदोलन केलंय. अतिपावसामुळे खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस पीक वाया गेलंय. तर यामध्ये तेल्हारा आणि बाळापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसानही झालंय. या दोन्ही तालुक्यात सरसकट कर्जमाफी द्यावी आणि दोन हजार वीस मधील प्रलंबित खरीप हंगामातील पीक विमा शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावा आणि विम्याचा शंभर टक्के लाभ देण्याची मागणी या आंदोलकांद्वारे यावेळी करण्यात आली आहे.
ओला दुष्काळातून आमचा बाळापूर आणि तेल्हारा तालुका वगळण्यात आल्यामुळे आज रोजी या ठिकाणी समाधी आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आज रोजी आमच्या ज्या बापाला बळीराजा म्हटलं जाते त्या बळीराजाला मातीत गाळण्याचं काम या यंत्रणेकडून होत आहे. अकोला जिल्ह्यात बाळापूर आणि तेल्हारा तालुक्यात सततधार पावसानं सोयाबीन शेंगाला क सोयाबीन पिकाला शेंगा नाहीत, कपाशी पिकाला बोंड्या नाहीत, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, कुठलेही नियम निकष न लावता तात्काळ शंभर टक्के पीक विमा देण्यात यावा. दोन हजार वीसमध्ये मंजूर झालेला खरीप हंगामाचा अठरा हजार शेतकऱ्यांचा मंजूर पीक विमा तात्काळ देण्यात यावा. तसेच मागील वर्षीचा रब्बी हंगामाचा पीक विमा हा कंपनीनं फेटाळून लावलेला आहे. कुठलेही कारण त्या ठिकाणी त्या कंपनीने दिलेले नाहीत. तो शंभर टक्के रक्कम हे शेतकऱ्यांना द्या- देण्यात यावी या मागणीसाठी आज रोजी आम्ही समाधी आंदोलन करत आहोत. जय जवान, जय किसान.